प्रभाग क्रमांक 5 मध्ये भाजपाची भव्य पदयात्रा, मतदारांचा उत्स्फूर्त सहभाग. प्रभाग क्रमांक 5 मधील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार समाधान आवळे, अलका भवर, मंदाकिनी तोडकरी आणि बिजू अण्णा प्रधाने यांच्या प्रचारार्थ भव्य पदयात्रा काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून प्रारंभ झालेली ही पदयात्रा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिविहार, GM चौक, जयमल्हार चौक, बुधवार पेठ, आडवानळ, देशमुखमाळा, साठे वस्ती, मोठे वस्ती, पठाणचाळ व माशाळ वस्ती मार्गे जात छत्रपती संभाजी महाराज चौक येथे समारोप झाली. ढोल ताशांच्या गजरात हे पदयात्रा मार्गस्थ झाली. प्रभागांच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपाच्या चारही उमेदवारांना मोठ्या मताधिकाने निवडून देण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले.
मिळाला. निवडणूक लढण्याचा अधिकार असेल, मतदारांना मतदान करण्याचा अधिकार असेल, त्या ठिकाणी आम्ही आज नतमस्तक झालो आणि बाबासाहेबांच्या चरणी आम्ही एवढीच प्रार्थना केली की आम्हाला येणाऱ्या काळामध्ये आज आम्हाला मतदार राजा मतदार करेल आणि भविष्यामध्ये आम्ही आमच्या चौघांच्या माध्यमातून जी जनतेची सेवा करायची आहे, जनतेच्या प्रभागातील जे मूलभूत सुखसुविधा आहेत त्याचा जो विकास करायचा आहे, ते विकास करण्याचं बल आज बाबासाहेबांच्या चरणी नतमस्तक झाल्यावर आम्हाला मिळालं असं मला वाटतंय. आणि आज या ठिकाणी सर्वच जे प्रमुख सहकारी असतील, आमचे मार्गदर्शक असतील आणि सर्वच माझ्या माता भगिनी सगळेच या ठिकाणी या पदयात्रेमध्ये सहभागी झाले, त्यांचेसुद्धा मी माझ्या वतीनं, माझ्या पॅनलच्या वतीने आभार मानतो.
येणाऱ्या काळामध्ये आम्हाला चौघाला जर निवडून दिलं आणि निवडून देणारच आहोत आपण सर्व जनता, कारण बाबासाहेबांच्या संविधानातच हा देश चालतोय आणि त्याच्यामुळेच आपल्याला आज मतदानाचा अधिकार मिळालेला आहे. म्हणून आपणाला मी आपणा सर्वांना आव्हान करतो की येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्वच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जे विचार आहेत ते घराघरामध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने निवडून आल्यानंतर जे बाबासाहेबांचं उर्वरित काम काय ह्या भागात असेल तर आम्ही ते करण्याचा आम्ही ठाम निर्णय घेऊ. एवढंच बोलून मी रजा घेतो. जय भीम, जय भीम.
आहेत. आता ही ज्यावेळेस पुढची संधी जनतेच्या माध्यमातून आम्हाला मिळणार आहे, त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणाशी नतमस्तक होऊन त्या अस्थिविहारची शपथ घेऊन सांगतो, जनतेची सेवा करण्याची संधी हा जनतेने आम्हाला द्यावी एवढ्या ठिकाणी सांगते. आणि जो राज्यघटनेचा अधिकार आहे तो जो सर्व सगळ्यांना मतदान दिलेलं आहे, तर प्रत्येकाने मतदान करावं आणि आम्हाला निवडून द्यावं या ठिकाणी सांगते. त्यांच्या चरणाशी नतमस्तक झालोय. एवढंच बोलून या ठिकाणी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.